अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर उद्या आहे पुत्रदा एकादशी आणि पुत्रदा एकादशी चं व्रत ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे त्यांनी आवर्जून करावं आणि काही अशा सेवा आहेत ते आपण सर्वांनी करायच्या आहेत. तर त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याचे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर महिन्यातून 2 एकादशी येतात आणि प्रत्येक एकादशीचं वेगवेगळं महत्त्व असतं, वेगवेगळा अर्थ असतो. तुम्ही उपवास नाही केला तरी चालतो, पण एकादशीच्या दिवशी काही उपाय आणि काही सेवा अशा आवर्जून कराव्या ज्याने आपल्याला लक्ष्मी प्राप्ती होत असते, पितृदोष नाहीसा होत असतो. आणि उद्याची एकादश तर खास करून ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे त्यांनी उद्याची जी एकादशी आहे किंवा उद्याचा जो मुहूर्त आहे ते अजिबात घालवू नये. तर ज्यांना संतान प्राप्ती हवी आहे आणि म्हणजे किती का विलाज केला, किती डॉक्टरला दाखवलं, फरक पडत नाही, असं होतं ना की कधी कधी दोष आपल्या घरामध्ये असले तरीही आपल्याला संतान प्राप्ती होत नाही आहे. मग पितृदोष असू द्या किंवा कोणतेही दोष असू द्या. तर उद्याची जी एकादशी आहे ती पुत्रप्राप्तीसाठीच आहे. ती एकादशी आपल्याला पुत्र प्रदानच करते आपण जर काही अशा उपाय जर सेवा जर केल्या तर. तर काय करायचं आहे, ज्यांना बघा आता घरात पितृदोष खूप प्रखर असेल तरी पितृप्राप्त संतान प्राप्ती आपल्याला होत नाही, कारण पितरांचा प्रखर दोष घरामध्ये जर असेल तर. आणि प्रत्येक एकादशीला मी वारंवार तुम्हाला सांगत असते की भागवताचं पारायण आवर्जून केलं पाहिजे. छोटासा ग्रंथ आहे जो संक्षिप्त श्रीमद भागवताचा, आणि तो केंद्रामार्फत आणायचा आणि त्याचं दर एकादशीला पारायण करायचं, सर्वांनी करायचं. कितीही प्रखर पितृदोष असू द्या, तुमचा पितृदोष नाहीसा होतो, पितरांचा भरभरून तुम्हाला आशीर्वाद मिळत असतो. कारण आपल्याकडून बऱ्याचशा अशा वेळेस होतं की पितरांकडे आपलं दुर्लक्ष जातं, आपण इतर देवांची खूप अशी सेवा करत असतो, पण पितरांची सेवा जर नाही केली तर दुसऱ्या देवांची सेवा केलेली पूर्ण व्यर्थ जाते. महाराजसुद्धा तुम्हाला आशीर्वाद देऊ शकत नाही. त्याच्यामुळे घरात पितृदोष नसूच नये आणि असेल तर संक्षिप्त श्रीमद भागवताचं पारायण प्रत्येक एकादशीला म्हणजे महिन्यातून दोनदा हे घरात झालंच पाहिजे. महिला पुरुष कोणीही करू शकतं, कारण पितृदोष सर्वांना असतो. तर याने सुद्धा आपल्या घरामध्ये अशा काही समस्या असतात ज्या होतात, म्हणजे संतान प्राप्ती वगैरे होत नाही पितरांचा दोष असला तरी. तर काय करायचं आहे, उद्याची एकादश पुत्रदा एकादशी आहे आणि ही एकादश आपल्याला, तिचं नावच आहे की पुत्रदा एकादशी, म्हणजे आपल्याला पुत्र प्राप्त करून देणारी एकादशी. तर ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे, आता ज्यांना संतान प्राप्ती नाही त्यांनी पण उद्या सेवा करा, पण ज्यांना आहे त्यांनी पण उद्या सेवा करा. म्हणजे आपल्या मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या चांगल्या आरोग्यासाठी आपण उद्या सेवा ह्या करू शकतो. जास्त नाही की ज्यांना संतान नाही आहे त्यांनीच सेवा करायची म्हणून. तर काय करायचं आहे, उद्या सकाळी लवकर उठायचं, आपलं स्वतःचं आवरायचं, त्याच्यानंतर देवपूजा करते वेळेस देवघरात, प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्णाचा मूर्ती आहेच, तर ती बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची आणि खास करून दोघांनी पूजा करायची. ज्यांना संतान प्राप्ती नाही आहे त्या नवरा बायकोने दोघांनीही पूजा ही करायची आहे. म्हणजे बाळकृष्णाचा अभिषेक करायचा आहे दोघांनी मिळून.
तर श्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणून बाळकृष्णाच्या मूर्तीवर पंचामृताने अभिषेक करा. गंगाजल न करू शकता, त्याच्यानंतर गुलाबजल न करू शकता, चंदनाच्या पाण्याने करू शकता, अगदी साध्या पाण्याने पण करू शकता. तर खाली आसन बसायला घ्यायचं, समोर दिवा अगरबत्ती लावायची, बाळकृष्णाची मूर्ती घ्यायची, अगोदर थोडंसं पाणी टाकायचं, त्याच्यानंतर पंचामृत टाकायचं, त्याच्यानंतर परत पाणी टाकायचं. म्हणजे आपण जोपर्यंत स्त्रीसूक्त पुरुषसूक्त म्हणतो तोपर्यंत त्याच्यावर अभिषेक किंवा गळती पात्र लावून दिलं तरी चालतं, पण आपण हाताने करायचा, कारण थोडीशी सेवा आहे त्याच्यामुळे गळती पात्र लावून द्यायची गरज नाही. हाताने बाळकृष्णाला न्हाऊ घाला, त्यांना अभिषेक त्यांचा करा. तर श्रीसूक्त 21 म्हणायचं, पुरुषसूक्त 21 म्हणायचं. विष्णूंचा जो मंत्र आहे ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 108 वेळेस त्याचा नामस्मरण करायचं किंवा जप करायचा आणि तो पण करत करत अभिषेक करायचा, कारण भगवान विष्णूंचा सगळ्यात प्रभावी हा मंत्र आहे. तर हे सर्व सेवा करत असताना आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीवर अभिषेक सुरू राहू द्यायचा. त्याच्यानंतर अभिषेक झाल्यावर स्वच्छ मूर्ती पुसून घ्यायची, छान तिला असं सजवायचं, अत्तर वगैरे लावायचं, वस्त्र घालायची, त्याच्यानंतर हार वगैरे टोप वगैरे सगळं म्हणजे जसं आपल्याला सजवता येईल तसं सजवायचं. त्याच्यानंतर त्यांना पिवळ्या कलरचे फुलं हार त्यांना वाहायची. त्याच्यानंतर त्यांना गोडाचा नैवेद्य दाखवायचा आणि त्यांना प्रार्थना करायची. आपली जी काही समस्या आहे ती त्यांना प्रार्थना करायची की आम्हाला संतान प्राप्ती नाही आहे आणि आपली जी अडीअडचणी आहेत त्या सर्व त्यांना सांगायच्या. त्याच्यानंतर जे तीर्थ आहे आपण जे अभिषेक केलेलं ते त्या नवरा बायको दोघांनीच ते प्यायचं आहे, घरात इतर कोणालाही द्यायचं नाही. दोघांनी ते म्हणजे अभिषेक केला की लगेच ते पिऊन घ्यायचं दोघांनी मिळून आणि भगवान विष्णूंना किंवा बाळकृष्णांना तुम्ही प्रार्थना करायची, नक्कीच तुमची इच्छा पूर्ण होईल. आणि ही जे काही अभिषेक आहे असं नाही की पुत्रदा एकादशीलाच करायचा, तुम्ही याच्या अगोदर नसेल केला ही सेवा तर आता पुत्रदा एकादशी आहे उद्या, उद्यापासून सुरू करा, म्हणजे उद्यापासून प्रारंभ करा ह्या सेवेला की प्रत्येक एकादशीला आम्हाला जोपर्यंत संतान प्राप्ती होत नाही आहे तोपर्यंत आम्ही बाळकृष्णाचा अभिषेक करू. प्रत्येक एकादशीला म्हणजे 15 दिवसातून एकदा, महिन्यातून दोनदा ही सेवा तुमच्या हातून झालीच पाहिजे. नक्कीच तुमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण होते, 12 महिन्याच्या आत इच्छा पूर्ण होईल, इतका प्रभावी ही सेवा आहे. आणि एकादश खास भगवान विष्णूंना समर्पित आहे, भगवान विष्णूंच्या आवडीची आहे. आपण त्या दिवशी सेवा उपाय केला तर माता लक्ष्मीची भरभरून आपल्या कृपा होत असते. आणि श्रीमद भागवताचं पारायण जर केलं तर प्रखर पितृदोष नाहीसा होत असतो. त्याच्यामुळे जास्तीत जास्त सेवा करायच्या, उपवास नाही केला तरीही चालेल, पण घरामध्ये सेवा आणि उपाय आवर्जून हे करा. त्याच्यानंतर एकादशीच्या दिवशी आपण तुळशीला पाणी अर्पण करत नाही, कारण तुळस ही विष्णुप्रिय आहे, तिला पण एकादशीचा उपवास असतो, त्याच्यामुळे तिला एकादशी दिवशी स्पर्श करू नये, तिला पाणी घालू नये, म्हणजे तिला हात लावायचा नसतो. त्याच्यामुळे एकादशी दिवशी हे नियम आवर्जून पाळायचा आहे. त्याच्यानंतर सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी प्राप्तीसाठी तुळशीपाशी आपण शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची, हळदी कुंकू तिला लांबून अर्पण करायचं, फुल अर्पण करायचं. याने घरात लक्ष्मी आकर्षित होत असते. लक्ष्मी सायंकाळची वेळ ही लक्ष्मी घरात येण्याची वेळ असते, त्याच्यामुळे सायंकाळच्या वेळेस असा दिवा तुळशीपाशी एकादशी दिवशी आवर्जून लावा. होत असेल तर रोज लावायचा प्रयत्न करा, पण एकादशीला आवर्जून लावा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या आणि परमपूज्य गुरुमाऊलींच्या चॅनल रुजू करते. श्री स्वामी समर्थ.